मामा, चौथ्यांदा जयकुमार गोरे आमदार झालेले आहेत. तुम्ही कुठल्या गावात आलाय किंवा तुमची प्रतिक्रिया काय आहे नक्की?
माझं गाव किरकसाल.
हम्म.
पहिल्यांदा या आमच्या गावामध्ये उरमुडीचं पाणी भाऊने आणलेलं आहे आणि त्यांनी अतिशय मोठा विकास केलेला आहे पाण्याचा.
हम्म.
माण तालुक्यात पाणी पहिल्यांदा उरमोडी किरकसाल गावामध्ये आणलेलं आहे. त्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. त्यांच्या हा विजय जे चालू आहे त्यांच्या कामाची पोच पावते.
हम्म.
असा तालुक्यात असा नेता पुन्हा भेटणार नाही कुठं. त्यांचा नाद नाही का कामाविषयी.
आता साहेब, मागच्या वेळेस फक्त चार हजाराचं लीड भेटलं होतं, चार हजारच्या आसपास. परंतु आता जयकुमार गोरे आणि शेखर भाऊ गोरे दोन्ही भाऊ भाऊ एकत्र आल्यामुळं आकडा पन्नासच्या पार, म्हणजे कितीपर्यंत गेलाय आता?
किती बावन्न
बावन्न हजाराच्या विक्रमी, म्हणजे महाराष्ट्रात सुद्धा बावन्न हजार मतं कुणाला जास्त पडली नाहीत.
पडले.
पण आता मध्यंतरी अ, फलटणचे निंबाळकर होते, त्यांनी सांगितलं होतं कुळक जायला की शेखर भाऊ तुम्ही कमळाला साथ द्या, जयाभाऊंना चांगल्या मताने निवडून आणा, आम्ही तुम्हाला आमदार करू. तर आता तुम्हाला काय काय सांगायचं म्हणजे?
हा मोठा सिंहाचा वाटा शेखर भाऊंचा आहे आणि या गोरे कुटुंबियाचा कुणी पुन्हा तालुक्यात नाद नाही करायचा.
हम्म. ओके, शेखर भाऊंना सुद्धा परत हे सरकार आमदार करेल का, काय वाटतं तुम्हाला?
शंभर टक्के होणार,
होणार का केलंच पाहिजे?
केलंच पाहिजे. आज तरुण तरुण युवा पिढी आहे ना, शेखर भाऊच्या मागे भरपूर आहे.
ओके, धन्यवाद. हम्म. फॅन आहेत त्यांचे ते.
हा, शेखर भाऊ त्यांचे फॅन आहेत.
हम्म. ओके, धन्यवाद मामा. अजून काय सांगायचं का?
हे आता आलेलं तालुक्यामध्ये टेम्पोचं पाणी योजना आणि हे भरपूर काम आहेत, विकास काम भाऊंची भरपूर आहेत. जे ते बोलतात ते शब्द ते खरं करून दाखवतात.
हम्म.
शब्दाचे ते पक्के आहेत, कामाचे ते पक्के आहेत. कारण माझ्या गावामध्ये त्याने मला चौथा भाव मानलेला आहे.
हम्म.
माझं गाव जरी चिरलं असलं तरी सामान्य कुटुंबातील गोरगरीब जनतेला ते हा देतात आणि ती त्यांच्या पाठीशी सदैव उभे राहतात.
हम्म. धन्यवाद. नक्कीच. अ, मित्रांनो, या ठिकाणी काय तरुण आहेत, त्यांच्या भूमिका जाणून घेऊया. अ, दादा नमस्ते, कुठून आलाय तुम्ही?
नमस्ते, माझं गाव खटाव तालुक्यातल्या तडोळ्या गावाचा मी माजी सरपंच आहे आणि भावात भाऊंचा एकदम जवळचा कार्यकर्ता आहे.
हम्म.
हे भाऊसाठी भाव काय आहेत की विरोधकांनी असा प्रचार केला होता की खटावची अस्मिता, पण असं काही नसून भाऊनी खटाव भाऊंना खटाव तालुक्यामधून चांगल्या पद्धतीनं लीड दिलंय भाऊंना.
हम्म. हम्म.
कारण खटाव तालुका माण तालुक्यातली जनता सुज्ञ आहे, त्यांना सर्व समजतं की बाबा कुठे कामाचा माणूस आहे, काय काम होतं, कुठली दिशा देऊन कुठल्या दिशेला भुलले नाहीत. माण खटावची जनता आहे, कारण माण खटावच्या जनतेने मी पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो. खऱ्या अर्थाने त्यांनी योग्य माणूस निवडला आणि भाव भाऊनी चौकार तर मारलाच आहे, पण पुन्हा एकदा एक चार पाच दिवसामध्ये पुन्हा एकदा गुलाल आहे, कारण भाऊ पहिल्या दहा मध्ये मंत्री आहेत.
ओके, भाऊंना मंत्रिपद भेटणार आहे.
कॅबिनेट मंत्री झाले शंभर टक्के.
तर दादा तुम्हाला शेवटचा आणि महत्वाचा प्रश्न, जे खटावचे अ, अ, उमेदवार होते ते काय सांगायचे आपल्या भागावर अन्याय झालाय किंवा खटावमधून जवळजवळ अर्धा डझन नेते काही संघटना एकवटल्या होत्या आणि ते म्हणायचे आता जयाभाऊचा प-, पराभव निश्चित आहे, त्यांना तुम्ही काय सांगाल या व्हिडिओच्या माध्यमातून?
त्यांना सांगतो की खटावची माणची जनता सुज्ञ आहे, नेत्याच्या पाठीमागे मतदान नाही आणि मतदार हा सुज्ञ आहे.
हम्म.
कोणता माणूस निवडायचा, काय करायचा, डझनभर नुसते नेते घ्यायचे त्याचा काय उपयोग नाही. मान खटावची जनता खरंच हुशार आहे आणि येणाऱ्या पुढच्या पाच वर्षामध्ये अजून या मान खटावमध्ये एक दुष्काळ म्हणून एक कलंक लागला होता, तो पूर्णपणे मिटणार आहे आणि कुसळं उगवत नव्हती तर आता ऊस उगवणार आहे. त्यामुळे पुन्हा एकदा भाव पुढच्या पाच वर्षाला सुद्धा भावच असणार आहे.
साहेब आता तुम्हाला शेवटचा प्रश्न म्हणलेलो, परंतु अ, आता केंद्रात भाजपचं सरकार आहे, अ, राज्यात देवाभाऊ आहेत, माण तालुक्यात जयाभाऊ आहेत, त्यांचे भाऊ शेखर भाऊ गोरे सुद्धा आहेत मदत करायला. तर आता तुम्हाला आशावाद पहिल्यापेक्षा जास्त वाटतोय का, किंवा महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त मतदान जयकुमार गोरे म्हणजे जास्त मताने जास्त लीडने निवडून आलेत, तर ह्याच्यामुळे आपल्या भागाचा कसा काय विकास होईल असं तुम्हाला?
शंभर टक्के ज्या भागामध्ये मंत्रीपद भेटतं त्या भागामध्ये शंभर टक्के विकास झाल्याशिवाय राहत नाही, हा इतिहास आहे.
हम्म. हम्म.
आणि शंभर टक्के मंत्रीपद नसताना सुद्धा भाऊनी भरपूर कामं केले, भरपूर पाण्याचा प्रश्न मिटवलेला आहे, सर्व रस्त्याचं जाळं केलेलं आहे, वैयक्तिक कामं सुद्धा भाऊने केलेले आहेत, बंधारे वगैरे भरपूर काम करायचं.
हम्म.
मुख्यमंत्री सहाय्यक निधीमधून आमच्या गावाला भरपूर असा आरोग्यामधून निधी दिलेला आहे भाऊनी.
ओके, गोरगरीब लोकांना दवाखान्याचे प्रश्न सुद्धा त्यांनी
दवाखाना वगैरे समजा मुक्त केलाय, म्हणजे भरपूर वैयक्तिक शासनाच्या वैयक्तिक स्वखर्चानं सुद्धा भाऊनी कामं केलेली आहेत,
ओके, म्हणजे सर्वसामान्याला अडचण आली तर शासनाच्या निधीची वाट न बघता स्वतःच्या खिशाला जळ लावून त्यांनी.
स्वतःच्या खिशातनं पैसे घातलेले आहेत.
ओके, धन्यवाद दादा.
आणि आणि पुन्हा एकदा शेखर भाऊ सुद्धा आमदार झालेले दिसतील तुम्हाला या दोन तीन महिन्यामध्ये.
हम्म. म्हणजे आता त्या दिवशी फलटणचे अ, रणजितसिंह नाईक निंबाळकर जे आपले माजी खासदार आहेत ते काय म्हणले होते की शेखर भाऊ एवढ्या वेळ कमळाला मदत करा, आम्ही तुम्हाला नक्कीच आमदार करू. त्या ठिकाणी त्यांनी व्हिडिओ क्लिप सुद्धा ऐकवली होती, कॉल लावून दिला होता.
भावनी ज्या भाव देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा व्हिडिओ कॉलवर शब्द दिला आहे शेखर भाऊंना की येणाऱ्या काळामध्ये शेखर भाऊ आमदार असतील म्हणून, आणि ते शंभर टक्के खरं होतील.
हम्म. हम्म. जाऊ दे, जाऊ दे, जाऊ फाटदिशी. हम्म. साहेब अ, शेवटचा शेवटचा म्हणता तुम्हाला अजून एकदा विचारतो, आपल्या आता तातवड्याच्या तिथं तातमगिरी म्हणून एक किल्ला आहे, ज्या ठिकाणी राम लक्ष्मण किंवा लव अंकुशांची जोडी त्या ठिकाणी आली होती. तर फिरून एकदा ह्या इलेक्शनच्या निमित्तानं शेखरभाऊ जयाभाऊ सारखी लव अंकुशाची जोडी एक झाली, तुम्हाला काय वाटतंय?
शंभर टक्के तिघ भाऊ एक झाले, लांब लखन अंकुश यांचं खरोखरच मला सांगा की भावाने एक नाही यायचं तर कुणी एक यायचं हा?
हम्म.
आणि या भाजपच्या काळामध्ये मला सांगा किती भावभावांच्या जोड्या एक झाल्या काय मला सांगा ना.
हम्म. हम्म.
राजांचं मिटलं, इकडं धनंजय मुंडेचं, पंकजा मुंडेचं मिटलं, आपल्या मान तालुक्यामध्ये जयकुमार शेखर गोरेंचं मिटलं.
हम्म.
ही चांगलीच गोष्ट आहे की.
फक्त जय हो, जय हो फक्त.
ओके, धन्यवाद दादा. नक्कीच तुमच्या आम्ही भूमिका लोकांपर्यंत पोहोचवू. ओके.